नमस्कार, मी Rajan Lad. Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील भागातून जवळपास 21 गावातून आमची संस्था काम करते आणि संस्थेच्या माध्यमातून संघटित झालेल्या महिलांना थोडंसं विरंगुळा, मनोरंजन म्हणून आम्ही
सहलीला घेऊन जात आहोत. आता ही सहल कुठे जाते, काय काय आम्ही बघणार आहोत, हे सर्व तुम्हाला पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. या सहलीसाठी आम्ही सुरक्षित प्रवासाचं साधन म्हणून एसटीचीच निवड केली आहे. शासनाची सध्या योजना सुरू आहे.
अर्ध्या तिकिटामध्ये महिलांना प्रवास, त्या योजनेचा पुरेपूर फायदा घेत आम्ही 6 एसट्या बुक केलेल्या आहेत. तुम्हालाही दाखवायचं आहे कशा पद्धतीने हा सर्व कार्यक्रम संपन्न होतोय. आमच्यासोबत या, चला.
वेगवेगळ्या गावामध्ये सकाळी 9 वाजता एसटी पोचले आहेत. आता या प्रवासाचा शुभारंभ जैतापूरमधून होणार आहे. सर्व मान्यवर उपस्थित झाले आहेत, सर्व महिला आलेल्या आहेत, 2-3 गाड्यासुद्धा आलेल्या आहेत.
या आपल्या सहलीसाठी राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत, सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सन्माननीय सदस्य किरण उर्फ भैया सामंत यांनी आपल्याला सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या प्रतिनिधींना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी पाठवलेले आहे. सन्माननीय नागले साहेब आलेत, त्यांचे सर्व समवेत सहकारी आहेत. त्या सर्वांना विनंती आहे की या सहलीचा शुभारंभ आपण श्रीफळ वाढवून करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत, सिंधुरत्न समितीचे सदस्य, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि रत्नागिरी लांजा मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष आदरणीय किरणजी सामंत साहेब, आजच्या या त्रिवेणी फेडरेशन राजापूर या संघटनेचे सर्व पदाधिकारी, लाडसाहेब, आपण सर्व उपस्थित बचत गटाच्या सर्व प्रतिनिधी, आज खरोखर वेगळा एक उपक्रम आहे. स्वावलंबी काय असावं, कसं राहावं, ही एक दिशा देणारी संघटना आहे आणि लाडसाहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना तिथल्या सर्व लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावरती उभं करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या संघटनेला सहकार्य करण्यासाठी, त्यांच्या उपक्रमांना सहकार्य करण्यासाठी आपले आदरणीय भैयासाहेब यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. लाडसाहेब उपक्रमांना सहकार्य करण्यासाठी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची त्यांनी आपली दिली आहे. आणि हा जो कार्यक्रम आज घेतलेला आहे सहलीचा, आपल्या व्यस्त कार्यक्रमातून देवदर्शन घेऊन एक दिवसाचा आनंद घ्यावा, हा आनंद देणारा कार्यक्रम तुमच्या संघटनेने जो घेतलेला आहे, या संघटनेच्या या उपक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी त्यांनी आम्हाला पाठवलं.
आम्हाला इथे आमच्या हस्ते श्रीफळ वाढवून हा आपली जे काही सहल जाणार आहे हा शुभारंभ करण्याची आपण संघटनेच्या वतीने लाडसाहेबांनी मला संधी दिली त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. उभा राहणारी संघटना एका वेगळ्या दिशेने जाता एक आदर्श या संपूर्ण राजापूर तालुक्यामध्ये या संघटनेने घालून दिलेला आहे. अशाच पद्धतीने हे कार्य पुढे चालू राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळचे 10:30 वाजले आहेत. आता सहलीला प्रारंभ झाला आहे. नवेदर, धावलोली, मोगरे, भालावली, नाटे याबाजूच्या गाड्या जैतापूरमध्ये आलेल्या आहेत. बाकीच्या गाड्या ज्या पुढच्या अणसुरे भागातील आहेत, तुळसुंदे, कुवेशी वगैरे, त्या पुढे कोंबे स्टॉपला पोहोचलेल्या आहेत. आपण त्यांना जॉईन होणार आहोत. चला आमच्यासोबत हा संपूर्ण प्रवास तुम्हाला पाहायचा आहे, आमच्यासोबत राहा. कोंबे स्टॉपवरती या सर्व गाड्या आपण उभ्या केलेल्या आहेत. इथून पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात होणार आहे. हा संपूर्ण प्रवास आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. माझ्यासोबत साईसुद्धा आहे, तो सुद्धा चित्रीकरण करतोय. आपण सर्वजण कोकणात राहतो म्हणजे जणू काही स्वर्गातच राहतो. पावसाळा सुरू आहे आणि त्यातही श्रावण महिना, संपूर्ण परिसर हिरवाईने नटून गेला आहे. त्यामध्ये ह्या ST buses आणि तो प्रवास, हा प्रवास संपूर्ण आपल्याला पाहता यावा, निसर्ग सौंदर्याचा आनंदसुद्धा आपल्याला घेता यावा यासाठी हे व्हिडिओ चित्रीकरण आम्ही करतोय. आपल्याला हे चित्रीकरण, हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. या संपूर्ण प्रवासाचं चित्रीकरण आम्हाला करता यावं यासाठी आम्ही छोटी गाडी घेतली आहे आणि मध्ये मध्ये थांबून आम्ही हे संपूर्ण चित्रीकरण करतोय. या संपूर्ण सहलीचा आनंद आपल्यालाही घेता यावा यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. आंबेरी ब्रिज क्रॉस करून आता आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रवेश करतोय. देवगड तालुक्यामध्ये आम्ही आता प्रवेश केला आहे. हा चेकपोस्ट आहे दोन्ही जिल्ह्याचा, आंबेरी चेकपोस्ट म्हणतात याला. इथून आता आम्ही देवगडकडे जातोय. पडेल कॅन्टीन, जामसंडे आणि तिथून पुढे कुणकेश्वरपर्यंत आपण जाणार आहोत. ST buses bridge cross करतानाचा शॉट मला चुकवायचा नव्हता म्हणून मी मोबाईल हातात घेतला आहे. संपूर्ण काळजी घेऊनच हे सगळं मी करतो आहे. गाडीमध्ये सौ रेशम लाड आहेत, साई आहे आणि अस्मी आहे. अस्मी पंगेरकरसुद्धा आमच्यासोबत आहे. ते सर्वजण शूटिंग करत आहेत.
घे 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 घे, पुढे घे, पुढे पुढे जाई.
घेतला.
मस्त शॉट होता.
अरे एक नंबर घेतलाय मी.
आबा, आबा.
बघशील काय?
असं मिळायला पाहिजे कुठेतरी आजूबाजूचं हिरवं आणि मला कसं सुट्टा ना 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 ना.
ST बसेसचा हा प्रवास आणि नाक्या नाक्यावर थांबून आम्ही वेगवेगळे शॉट्स घेण्याचा प्रयत्न करतो आहे. विशेषतः साई आपली जी कलाकृती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला आवडली तर साईला नक्की दाद द्या.
कॅमेरा पडेल कॅन्टीन डाव्या बाजूला
पडेल दिसू दे, पडेल लिहिलेलं दिसू.
सरळ गेलो ना तर विजयदुर्ग इथे पडेल आहे आणि डाव्या बाजूला गेलो की देवगड. सगळं इथले या बाजूला जाते, डाव्या बाजूला आपल्याला. पडेल, I love पडेल.
चल चल तो पुढे जा.
काय खतरनाक मिळालाय.
साई मागच्या सीटवर बसला आहे मोबाईल घेऊन आणि मागच्या काचेतून जेवढे जेवढे चांगले चांगले शॉट्स मिळतील ST बसेसचे ते घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय. आपल्याला हा व्हिडिओ बघताना काय वाटतंय सांगायला विसरू नका.
हा,
साई घेतोयस ना शॉट व्यवस्थित?
मी करतोय.
Lovely shot.
Wow.
एका पुढेच घ्यायचा बसू,
साई
नाही तर काय, मम्मी बसली.
कारण की मग ही गाडी आपली गाडी दिसते ह्याच्यातनं, म्हणजे ह्याच्यातनं मस्त असं
टेकूनच चालतात एकमेकांना.
हां, मस्त घेतलंय. पावसाने पण मस्त केलं, गार केलं नाही, गरम झाली गाडी. पावसाची पण मेहरबानी आहे. वाव. असं इथे मग मिळेल. कुणकेश्वर दर्शन सहलीच्या निमित्ताने बुक केलेल्या सर्व ST buses त्यांचा प्रवास चित्रित करण्याचा प्रयत्न करतो आहे. आता आम्ही कुणकेश्वरमध्ये पोहोचलेलो आहोत. कुणकेश्वर मंदिराकडे आता आम्ही जाणार आहोत, पण ST buses तिकडे जात नाहीत जवळ, त्यामुळे ह्या ST buses इथून टर्न करून MTDC करून पुन्हा तिकडे येतील आणि आम्ही आता कुणकेश्वर मंदिराकडे चाललो आहे. झोप नको, व्हिडिओ झोपलेला येणार. <laughs> झोप काढ.
उन्हाळ्यात या बाजूने मंदिरापर्यंत गाड्या जातात, परंतु आता पावसाळा असल्यामुळे शेती आहे आणि त्यामुळे मोठ्या गाड्या आतमध्ये येऊ शकत नाहीत.
अच्छा, इथे पार्किंग असते ना?
समोर इथे पार्किंग असते त्यांची.
मग आता ह्या गाड्या कुठे गेल्या?
त्या बाजूला MTDCचं पार्किंग आहे, त्या बाजूला येणार ते पार्किंग आहे. आम्ही मंदिराजवळ पोचलेलो आहोत आणि मी आता मागच्या बाजूला आलो आहे MTDC साईडला, ज्या ठिकाणी आमच्या सर्व ST buses parking केलेले आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला समुद्र आणि हा कुणकेश्वरचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. श्रीदेव कुणकेश्वराचं या कुणकेश्वर क्षेत्राचं दर्शन घ्या. आमचे सर्व ज्या महिला आहेत सोबत आलेल्या त्या आता मंदिराकडे येणार आहेत. तोपर्यंत श्रीदेव कुणकेश्वराचं मंदिर मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी तुम्हाला या पायऱ्यावरून मंदिराकडे घेऊन जातोय. पावसाने बऱ्यापैकी मेहरबानी आमच्यावर केली आहे, कारण येताना ऊन होतं म्हणून STवरती पाऊस पडत होता. आता आम्ही पोचलो आहे तरी ते आता पाऊस नाही आहे. समोरच्या बाजूला त्या बाजूला MTDC आहे, समोरच्या बाजूला दिसतात ते लाल छप्पर वगैरे दिसतात आणि आमच्या त्या बाजूला ST parking केलेले आहेत. सर्व आमच्या महिला आता लगबगीने मंदिराकडे येत आहेत. खूप मोठी रांग आहे, बघताय तुम्ही दूरपर्यंत तिकडे रांग दिसते. 6 गाड्या खचाखच भरून प्रत्येक गावातून या महिला आलेल्या आहेत. राजापूर आगाराने श्रावण महिन्यामध्ये एक स्कीम काढली होती, महिलांना 50% तिकीट दरामध्ये श्री क्षेत्र कुणकेश्वर आणि मार्लेश्वर दर्शन अशी ही स्कीम होती. त्यांचा जो ॲडव्हर्टाईज मी बघितली होती आणि मलासुद्धा कल्पना सुचली की आपण का घेऊन जाऊ नये, म्हणून आम्ही गेले 8 दिवस नियोजन करत होतो. त्यामध्ये थोडेफार तारीख पुढे मागे होत होती आणि फायनली आज आम्हाला यायची संधी मिळाली. आम्ही 2 दिवसापूर्वी गाड्या बुक केल्या, त्यामध्ये आम्हाला ST डेपोचे आगार प्रमुख मलुष्टे साहेब असतील, मोरे साहेब असतील, त्यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे.
या मंगळागौर टीम, व्हेरी गुड. या या मंगळागौरवाल्यांचं स्वागत आहे. काय मातोश्री आलेले आहे. या, जमले काय ताई? बदल. इकडच्या पायऱ्या कमी आहेत. मार्लेश्वरला गेलो असतो तर 500 पायऱ्या आहेत. मार्लेश्वर 500 पायऱ्या, कुणकेश्वरला 10-15. या. श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराच्या आवारामध्ये सर्व महिला आलेल्या आहेत. समोरच्या बाजूला तिकडे का जाते दाखवतो तुम्हाला मी. समोरच्या बाजूला हातपाय धुण्याची व्यवस्था केलेली आहे. ते महिला गेल्या आहेत आणि आता पुन्हा दर्शनासाठी. तुम्ही दर्शन घेऊन आलात? सर्व महिला दर्शनासाठी आता रांगेत उभ्या आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला बाहेरच्या बाजूला घेऊन जातोय, मंदिराचा परिसर दाखवतोय. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेलं हे कुणकेश्वर, श्री क्षेत्र कुणकेश्वर, अरबी समुद्राच्या काठावर वसलेलं हे क्षेत्र आपल्याला पाहण्याची संधी या व्हिडिओच्या माध्यमातून मिळते. राजापुरातून आम्हाला जवळपास 50 किलोमीटर असलेलं हे क्षेत्र पाहण्याची संधी या सहलीच्या माध्यमातून मिळाली. आता आपण पुन्हा मंदिरात आलो आहे. दर्शनासाठी मोठी रांग लागलेली आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला जसं सांगितलं होतं की देवदर्शनाच्या निमित्ताने सर्व महिलांना एकत्र येण्याचा आनंद घेता यावा, एकत्र सहलीचा आनंद घेता यावा, यासाठी या सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास 300पेक्षा जास्त महिला या सहलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. श्री क्षेत्र कुणकेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही भक्तनिवासमध्ये जाणार आहोत. भक्तनिवासच्या हॉलमध्ये सर्वांनी डबे आणलेले आहेत आणि एकत्र जमले आहेत सगळे आणि आता जेवणाचा आनंद घेत आहेत. प्रत्येक जणांनी आपापल्या घरून येताना डबा आणलेला आहे आणि या हॉलमध्ये भक्तनिवासचा हा मोठा हॉल आहे. मंदिर ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष संतोष लब्दे आणि त्यांच्या सहकार्यांनी आपल्याला हा भक्तनिवासचा हॉल उपलब्ध करून दिला आहे. या ठिकाणी महिला बसून जेवणाचा आनंद घेत आहेत. यानंतर आपण बाहेर जाणार आहोत पुन्हा एकदा आणि मंगळागौरीचा आनंद, मंगळागौर नृत्याचा आनंदसुद्धा आपण घेणार आहोत. वेगवेगळ्या गावातून आलेल्या या महिला आहेत. मग ते नवेदर असेल, कोंडसर असेल, भालावली आहे, मोगरे आहे, नाटे आहे, धाऊलवल्ली आहे, देवाच्या गोठणेमधील महिला आहेत, जैतापूर, दळे, त्यानंतर कुवेशी, तुळसुंदे, मिठगवाणे, अणसुरे, दांडेवाडी, आडीवाडी आदी गावातील ह्या सर्व महिला एकत्र जमल्या आहेत. आता सर्वजण एकत्र भोजनाचा आस्वाद घेत आहेत. यानंतर याच हॉलमध्ये त्यांना पुढील जी काही प्रवास आहे त्याच्या सूचना दिल्या जाणार आहेत आणि त्यानंतर मंगळागौर नृत्य श्रीदेव कुणकेश्वरच्या मंदिरामध्ये मंगळागौर नृत्य होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. काही आणलेत ना डबे? आता या सर्व मंडळींना आपण सूचना देतोय.
मुलासारखं फुलं आहेत ती, तर त्याला इजा कुठे होणार नाही याची आपण काळजी घेऊया. मनसोक्त तिकडे फिरूया. तिथे सुद्धा या आपल्या मुलींचा एक डान्स होईल आणि त्याचा व्हिडिओ वगैरे करून आपण त्यांना जगात पाठवूया सगळीकडे. मोठ्या होऊन देत खूप, त्यांची मंगळागौर फार मोठी होऊन अगदी जगभरात जाऊन देत. फक्त जाताना अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपण जाऊया.
या सहलीच्या दरम्यान मंगळागौर नृत्य सादर करण्यासाठी या सर्व महिला मुली तयार होऊन आलेल्या आहेत. आता मंदिरामध्ये त्यांचा कार्यक्रम होणार आहे. कॉपीराईट क्लेमच्या कारणामुळे मी तुम्हाला त्यांचा नृत्याचा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, परंतु तो संपूर्ण व्हिडिओ याच यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण तो व्हिडिओ संपूर्ण पाहू शकता. या मंदिरामध्ये हे नृत्य सादर झाल्यानंतर आम्ही देवगडच्या प्रवासाला निघालो आहोत. या मंदिरामध्ये नृत्य सादर झाल्यानंतर मंदिर ट्रस्टच्या वतीने आणि कुणकेश्वर ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचा सन्मान देखील करण्यात आला. कुणकेश्वर दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही देवगड पवनचक्की परिसराकडे निघालो आहोत. मंदिरातून सर्व महिला बाहेर पडल्या आहेत आणि आता MTDCकडे जिथे आम्ही सर्व ST buses लावलेल्या आहेत तिकडे जात आहोत. आणि तोपर्यंत इथे खरेदीसुद्धा सुरू आहे सर्वांची. हे खरेदी करून आता STमध्ये पोहोचणार आहोत. बसा बसा, दर्शन झालं ना सगळ्यांचं? चला. या सर्व ST बसेसमध्ये महिला बसलेल्या आहेत आणि आता पुन्हा एकदा या ST सर्व देवगड पवनचक्की परिसराकडे निघाले आहेत. आम्ही मात्र तारामुंबरी मार्गे जे शॉर्टकट आहे त्या मार्गाने देवगडमध्ये पोहोचणार आहोत. तिथली व्यवस्था बघण्यासाठी आम्हाला पुढे जायचं आहे, कारण देवगड पवनचक्की जाणारा रस्तासुद्धा सिंगल आहे, तर त्या भागात गाडी ST जाते की नाही ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळे आम्ही आता पुढे निघालो. ST buses ह्या निघाल्यानंतर आम्हीसुद्धा निघणार आहोत. जाता जाता मी तुम्हाला साईला सांगेन की कुणकेश्वर मंदिराचा परिसर पुन्हा एकदा आपल्याला शूट करायचा आहे. ST buses पुढे गेल्या तर आम्ही मागच्या बाजूला जाणार आहोत, तारामुंबरी साईडला कुणकेश्वर मंदिराजवळून.
छान झाला पाहिजे पूर्ण असा. समोर बघ, समोर समोर बघ इकडे. तिकडे जाऊन असा पूर्ण असा व्ह्यू मिळाला पाहिजे. मंदिरात हे कर.
स्पीकर घेतो ना आपला?
माईक घेतला पाहिजे.
हा, घेतो.
तुमचा आहे.
होय, आम्ही म्हणतो पण एसटी काय काढले असते अरे.
म्हणजे हे गाणं टाकू नको. वाटा बघ पाणी बघ. एक तर पवन चक्की बंद काय, त्याची मोटर सुरू करायला विसरले वाटतं.
समुद्र किनाऱ्यावरून तारामुंबरी मार्गे ब्रिजवरून आता आपण देवगड पवनचक्की परिसरात पोहोचलेलो आहोत. एसट्या सुद्धा थोड्या वेळात दाखल होत आहेत. चला या या, कुणकेश्वर दर्शन झालंय ना तुमचं? देवगड पवनचक्की गार्डन परिसरामध्ये आपण पोहोचलेलो आहोत. बघा कसं स्वर्ग आहे देवगडमध्ये. चला पुढे पुढे आहे गार्डन अजून. वा, मस्त तुम्ही जागा काढली बसायला. <laughs> कसं आहे गार्डन? मस्त आहे ना? जाऊया जाऊया जाऊया.
गार्डनमध्ये सर्व महिला मनमुराद फिरण्याचा आनंद लुटत आहेत आणि या बघा आमच्या सौभाग्यवतींसमवेत देवगड नगरपंचायतीच्या सन्माननीय नगराध्यक्ष साक्षी प्रभू मॅडम त्यासुद्धा या महिलांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. देवगडच्या या गार्डनमध्ये आमच्यासोबत आलेल्या अणसुर येथील महिला आणि मुलींनी मंगळागौरचं नृत्य सादर केलं, सगळ्यांची वाहवा मिळवली. हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आहे, परंतु याचं साऊंड म्यूट केलं आहे, गाणं म्यूट केलं आहे, कारण या व्हिडिओमध्ये कॉपीराईटचा क्लेम लागू शकतो, त्यामुळे मी तुम्हाला गाणं ऐकू शकत नाही. परंतु हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल, जिथे कॉपीराईट क्लेम कदाचित लागलेला असेल, मात्र संपूर्ण गाणं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन क्लिक करा आणि तो संपूर्ण व्हिडिओ देखील पहा, आनंद घ्या. नगराध्यक्ष मॅडमनी सर्वांचं स्वागत केलेलं आहे आणि आता एक ग्रुप फोटोसाठी सर्व खाली जमा होत आहेत. सिंधुदुर्गमधील सुप्रसिद्ध फोटोग्राफर आमचे मित्र वैभव केळकर खास या चित्रीकरणासाठी इथे पोहोचलेले आहेत, त्यांचं देखील आम्ही स्वागत केलेलं आहे.
सगळे समोर बघा, या सगळेजण या. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे. महिला शक्तीचा, महिला शक्तीचा, महिला शक्तीचा. थोडं फिरायचं असेल तर गार्डन तुम्ही फिरा आणि मग आपापल्या गाडीमध्ये जाऊन बसा. गार्डन ज्यांना फिरायचं आहे त्यांनी फिरा आणि आपापल्या गाडीमध्ये बसा.
या सहलीचं नियोजन झाल्यावर 2 दिवसापूर्वी माझा मित्र वैभव केळकर, जो देवगडमध्ये फोटोग्राफर आहे, सुप्रसिद्ध फोटोग्राफर आहे, त्याला फोन केला होता की अशा अशा प्रकारची सहल आम्ही कुणकेश्वर आणि देवगड गार्डनमध्ये येतो आहोत. त्याने सांगितलं या, मी तुमच्या स्वागताला तयार आहे. त्याने देवगडच्या नगराध्यक्षा प्रभू मॅडम यांची संपर्क साधला, त्यांना याची सर्व कल्पना दिली आणि त्या स्वतः आपल्या वेळात वेळ काढून या महिलांच्या स्वागतासाठी या कार्यक्रमाला गार्डनमध्ये उपस्थित झाल्या होत्या. वैभव स्वतः उत्तम फोटोग्राफर आहे, खूप चांगले रील्स बनवतो. तो स्वतः या सर्वांचं महिलांचं चित्रीकरण करत होता. देवगडच्या सुंदर गार्डनमध्ये मनसोक्त विहार केल्यानंतर सर्व महिलांसह आम्ही पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला निघालो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.